Kolhapur च्या मार्केटमध्ये आज हापूस आंब्याच्या दीड हजार बॉक्सची आवक झाली. गेल्या आठवड्याच्या तुलनेत आवक वाढली आहे. त्यामुळं आंब्याच्या दरामध्ये तीस ते चाळीस टक्के घट झाली आहे. गेल्या आठवड्यात एक ते सव्वा डझन आंब्याच्या पेटीचा दर अकराशे ते चौदाशे रुपये असा होता, तर आजचा हापूस आंब्याचा होलसेल बाजारभाव प्रति डझन पाचशे ते अकराशे रुपये असा आहे. फळांचा राजा म्हणून ओळख असलेल्या हापूस आंब्याची आवक आता वाढू लागली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा हापूस आंब्याचं पीक थोडं उशिरानं आलं. सुरुवातीला आवक कमी असल्यानं कोकणच्या हापूसचा दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर होता. गेल्या आठवड्यात हापूस आंब्याच्या एक ते सव्वा डझन पेटीचा दर अकराशे ते चौदाशे रुपयापर्यंत होता. आता कोकणाबरोबरच कर्नाटक, तामिळनाडू आणि केरळमधील आंबा येऊ लागलाय. गेल्या आठवड्याच्या तुलनेत आवक वाढली आहे, पण ग्राहक वर्गातून म्हणावी तशी अजून आंब्याला मागणी नाही. परिणामी हापूस आंब्याचे दर कमी झालेत. सध्या देवगड हापूस आंब्याचा डझनाचा दर पाचशे ते अकराशे रुपये असा आहे. देवगडचा पायरी आंबा प्रति डझन चारशे ते सहाशे रुपयाला मिळतोय. रत्नागिरी हापूसची आवक नुकतीच सुरू झाली आहे. Kolhapur च्या मार्केटमध्ये रत्नागिरी हापूसची पाच डझनाची पेटी अडीच ते तीन हजार रुपयात मिळतीये. कर्नाटक, केरळ आणि तामिळनाडू राज्यातील हापूस आंबा बाजारपेठेत दाखल होऊ लागलाय. परराज्यातील हापूस आंबे प्रति डझन तीनशे ते सहाशे रुपयांपर्यंत मिळत आहेत. मात्र गुढीपाडव्यानंतरच खऱ्या अर्थानं आंब्याची आवक वाढेल आणि फळांच्या राजाची चव सर्वसामान्यांना चाखता येईल.